सिडकोची महालॉटरी लवकरच, हक्कांच्या घराचं स्वप्न होणार पूर्ण, सरकार घेणार मोठा निर्णय.
मुंबई आणि उपनगरात गगनाला भिडलेल्या घरांच्या किमतींमुळे अनेकांचं घरांचं स्वप्न अधुरच राहतं. म्हाडा आणि सिडकोतर्फे स्वस्त घरं बांधली जात असली तरी काही हजार घरांसाठी लाखो अर्जदार असतात. अनेक वर्ष अर्ज करूनही हक्काचं घर मिळत नाही. मात्र आता हजारो कुटुंबांना दिलासा मिळण्याची चिन्ह असून सिडको लवकरच नवी मुंबईत महालॉटरी जाहीर करण्याच्या तयारीत असल्याची माहिती सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी दिली.
सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली लवकरच महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. या बैठकीत घरांच्या किमती परवडणाऱ्या करण्याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यानंतरच सिडकोची जम्बो लॉटरी जाहीर होऊ शकते. सरकारकडून सकारात्मक निर्णय झाला तर सिडकोची महालॉटरी जाहीर होऊन हजारो नागरिकांना स्वप्नातील घर परवडणाऱ्या दरात मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.